हॅलो,
हा, माळवणकर साहेब ना?
कोण?
माळवणकर साहेब.
नाही नाही, रॉंग नंबर. माळवणकर नाहीये.
हॅलो, खोटं बोलू नका.
अहो माळवणकर तुम्हाला आडनाव माहिती नाही, तुम्ही फोन कशाला करता हो? आडनाव तर नीट घ्या, रिस्पेक्ट द्या जरा आडनावाला तरी.
अरे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आता भीमा कोरेगाव पुस्तक करून हिरो झाला ना, हिरो.
अरे ऐक की, तुला आडनाव माहिती आहे का माझं काय आहे?
काय?
काय आहे?
माळवंदकर.
अरे माहितीच नाही राव, आडनावच माहिती नाही. आधी नीट अभ्यासाचा तरी, आडनावाचा तरी अभ्यास करा राव.
मग तुम्ही रोहन जमादार आहे ना, रोहन जमादार?
हा, रोहन जमादार माळवदकर. काय काय आहे काय आहे काय आहे नाव म्हणजे आधी नीट क्लिअर सांगा, नाव काय आहे माझं?
बरं ठीक आहे, तुम्ही लेखक आहे का? तुम्ही लेखक आहात का? Rohan Jamadar Malvankar.
Malvadkar, M A L V A D K A R.
हा हा
काय झालं
बरं ठीक आहे, तुम्ही तुम्हाला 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 एका
काय झालं ऐक, काय झालं काय झालं सांगा. M A L V A D K A R म्हणजे काय?
तुम्हाला न्यूज पेपरचं नाव सांगतो.
म्हणजे काय सांगा, म्हणजे सांगा. M A L V A D K A R म्हणजे काय?
अरे मी तुला काय सांगतो एक,
अहो तुम्ही आधी माझं नाव नीट घ्या राव. M A L V A D K R म्हणजे काय सांगा.
अरे तुला टाइम्स ऑफ इंडिया पेपर माहिती आहे का तुला?
ऐका ऐका की ऐका की मला ते तर अरे अरे मग अरे तुला नाव ऐक ना, तुला माझं आडनाव माहिती नाही राव.
टाइम्स ऑफ इंडिया. अरे मूर्खा, बाप कसं बोलते महादर्शोत, तुला टाइम्स ऑफ इंडिया पेपर माहिती आहे का महादर्शोत?
तुला मी एवढं स्पेलिंग सांगतो तरी तुला माझं नाव घेता येत नाही.
अरे आडनाव सोड, तू आता हवा केलं भीमा पुस्तक का त्यातून तुला विचारतोय.
नाही ना, माझे आडनाव कसं ऐक की, आडनाव आडनाव नीट घ्या आधी. काय आडनाव माझं?
हा बरं ठीक आहे, बरं ठीक आहे ना.
माझं आडनाव काय?
आता माळवणकर ना, माळवंदकर.
माझं आडनाव काय? नाही, अरे एम ए एल इंग्लिश येतं ना तुम्हाला?
नाही ना बाबा, मी आठवी शिकलो नाही, आठवी शिकलो बाबा.
बर बर. म मा काय मा म्हणा, मा
म हा म
म नाही हो, मा म्हणा, मा
मा
ळ
अ व ड प र.
व द क र. काय झालं?
माळवणकर.
अवघड आहे. ऐका ना, माझ्या आधी तुम्ही आहे ना ते स्पेलिंग नीट लिहा, त्याचा अभ्यास करा, मग मला फोन करा. ठेवतो मी phone.
Hello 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 hello.